आज आपण आलो सिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी. आज तुम्ही पाहायला गेलं तर ऐन दिवाळीमध्ये सुद्धा या रस्त्यावरचं काम पूर्ण झालेलं नाहीये. चौकणी गुत्तेदार यश कन्स्ट्रक्शनच्या मार्फत या रस्त्याचं परळी सिरसाळा रस्त्याचं जे काम झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. कुठल्याही प्रकारच्या स्ट्रीट लाईटवर लाईट जोडण्यात आलेली नाही. यश कन्स्ट्रक्शन असेल किंवा राज्य महामार्ग प्रशासन असेल, या दोन्ही ची ही चूक आहे. तुम्ही पाहायला गेलं तर आज ऐन दिवाळीमध्ये या स्ट्रीट लाईटवर लाईट लागायला पाहिजे होती, पण ती लागण्यात आली नाही. महावितरण विभाग असेल किंवा राज्य महामार्ग प्रशासन असेल, त्यांच्या या हलगर्जीपणामुळे आज दिवाळी ही अंधारात गेलेली आहे. जे सुशोभीकरण व्हायला पाहिजे या रस्त्याचं काम झाल्यानंतर ते झालेलं नाही. ह्या दोन्ही बाजूला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, या दोन्ही चौकाच्या बाजूला जर पाहायला गेलं तर इकडे मोहा गाव आहे आणि इकडे पवनार गाव आहे. या दोन्ही रस्त्याच्या बाजूने जे 30-30 मीटर काम व्हायला पाहिजे होतं ते सुद्धा झालं नाही. 30-30 मीटरमध्ये रस्त्याची पुनर्बांधणी असेल, नाले असतील, ज्या काही गोष्टी विकासाच्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या त्या सुद्धा या गुत्तेदाराच्या मार्फत झालेल्या नाहीत. या कामाची चौकशी करण्यात यावी अशी सुद्धा ग्रामस्थांमधून, नागरिकांमधून वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवला जातो, परंतु कुठलाही प्रशासन याकडे लक्ष देत नाही. अधिकारी सुद्धा दुर्लक्षित आहेत. पाहायला गेलं तर आज या रस्त्याची जी दुर्दशा झालेली, आताच काही दिवसांपूर्वीच रस्ता झालेला आहे आणि या रस्त्याची पूर्णपणे वाट लागलेली. या रस्त्यावर अनेक अपघात सुद्धा होत आहेत. काही ते अपघात होण्याचे कारण म्हणजे या गुत्तेदाराकडून थोड्यामुळे ज्या चुका झालेल्या आहेत ते चुका सुद्धा सांगण्यात येत आहेत. या रस्त्यावर यश कन्स्ट्रक्शनच्या वाहनांना सुद्धा मोठमोठे अपघात झालेले आहेत. 5 अपघात आतापर्यंत झालेत आणि त्या 5 अपघातामध्ये कमीत कमी 4 ते 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या रस्त्याचं जे सुशोभीकरण झालेलं नाही ते येत्या 7 तारखेपर्यंत होण्याची अपेक्षा आपण दर्शवू शकता, कारण की 7 तारखेला ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून एक कार्यक्रम घेतला जात आहे. त्या कार्यक्रमाचं रूपरेषा म्हणजे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून केंद्राचे कृषी मंत्री जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत स्वतःहून. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे, तशी माहिती देखील समोर येत आहे. त्यामुळे या चौकाचं सुशोभीकरण असेल, दोन्ही रस्त्याचं काम जे असेल ते होण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे. नागरिकांच्या समस्या ज्या आहेत ते मागे ठेवून कुठंतरी नेते पुढारी, राजकीय मंत्री ज्यावेळेस येतात त्यावेळेस कुठंतरी विकास कामं तात्पुरती का होईना पण केली जातात. त्यामुळे नागरिक सुद्धा बोलत आहेत की असे मंत्री, खासदार, आमदार वेळोवेळी यावेत म्हणजे विकास कामं होत राहतील, स्वच्छता होत राहील, रस्त्यांचे कामं देखील होत राहतील. या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आपले अजितदादा पवार जे आहेत, ज्यावेळेस ते बीडमध्ये येतात त्यावेळेस बीडचा कायापालट होतो. एका रात्रीमध्ये होत्याचं नव्हतं होतं, सुशोभीकरण होतं, रांगोळी काढल्या जातात, झाडं लावली जातात, परंतु त्यानंतर जे वातावरण आहे जसे ते राहतं त्याच धर्तीवर जर पाहिलं गेलं तर 7 तारखेला राज्याचे कृषी मंत्री या ठिकाणी येणार आहेत. ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून मयंक गांधी या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहेत. त्या कार्यक्रमाला स्वतःहून ते हजेरी लावणार आहेत. त्याच्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे. त्यामुळे कुठेतरी या कामाला गती मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा, बीड.